उपासक उपासिका कोण? जे बुद्धांना मानणारे अनुयायी. पौर्णिमा अमावस्या दोन्ही असतात. या महिन्यातले चारही दिवस आठ शिलाचं पालन करतात. जे अनुयायी या पौर्णिमा अमावस्या आल्या अष्टमीला या चारही उपोसथाचं पालन करणाऱ्या व्यक्तींना उपासक किंवा उपासिका म्हटलं जातं. तर तुम्ही महिन्याचे हे चारही दिवस आठ शिलाचं पालन करता काय? तुम्ही उपासक किंवा उपासिका म्हणून तुमची गणना होत नाही. आता जबरदस्ती नावाला म्हणावं लागतं उपासिका उपासिका उपासक. काय करायचं म्हणजे उपासक तेव्हाच होतं जी उपासना करणारी असते. उपोसथाची उपोसथाची उपासना करणारी, तेच उपोसथ करणारे सत्व म्हणजे उपोसथ तत्व म्हणजे त्याला आपण उपासक उपासिका असं म्हणतो. समजलं?